लालबावटा शेतमजूर युनियनच्या वतीने विविध मागण्यासाठी miraj येथील तहसीलदार कार्यालयावर महिलांची निदर्शने. miraj वृत्त. शेतीमधील यांत्रिकीकरण, तणनाशक व आधुनिकीकरणानंतर शेतमजुरांचा रोजगार अत्यल्प झाला आहे. त्यामुळे शेतमजुराला अत्यल्प मजुरी मिळत आहे. शेतमजूर महिलांना त्याहीपेक्षा कमी शंभर ते एकशे पन्नास रुपये मजुरी मिळत आहे. त्यामुळे शेतमजुरांचे मोठ्या प्रमाणात स्थलांतर होत आहे. तेव्हा शेतकऱ्याप्रमाणे शेतमजुरांनाही प्रधानमंत्री शेतमजूर सन्मान निधी देण्यात यावा, संजय गांधी निराधार योजना व इतर पेन्शन योजनेची वयोमर्यादा पासष्ट वरून साठ करण्यात यावी, शेतमजुरांना मनरेगा अंतर्गत प्रति दिवस सहाशे रुपये प्रमाणे किमान वेतन देण्यात यावे, शेतमजुरांना दरमहा पाच हजार पेन्शन वयाच्या साठी नंतर देण्यात यावी, शेतमजुरांसाठी केंद्रीय कायदा करावा व स्वतंत्र कल्याणकारी मंडळाची स्थापना करावी, शेतमजुरांना घर बांधण्यासाठी किमान पाच लाख रुपये देण्यात यावे, शेतमजुरांना वर्षातून किमान दोनशे दिवस मनरेगा अंतर्गत काम देण्यात यावे, गरजवंत व पात्र शेतमजूर लाभार्थ्यांना प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत त्वरित घरकुले देण्यात यावी. या व इतर मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य लालबावटा शेतमजूर युनियन संलग्न भारतीय खेत मजूर युनियन sangli जिल्हा यांच्या वतीने miraj येथील तहसीलदार कार्यालयावर महिलांची निदर्शने करण्यात आली. यावेळी मागणीचे निवेदन तहसीलदार सौ अपर्णा मोर यांना देण्यात आले. त्यानंतर तहसीलदार यांनी शेतमजुरांच्या भावना शासनापर्यंत पोहोचवण्याचे आश्वासन दिले. या आंदोलनाचे नेतृत्व महाराष्ट्र राज्य लालबावटा शेतमजूर युनियनचे राज्य उपाध्यक्ष कॉम्रेड विजय बचाटे आणि sangli जिल्हाध्यक्ष comrade Parshuram Kundle, comrade Varsha Gadche, comrade Ibrahim Pendhari आदींनी केले. यावेळी मोठ्या संख्येने महिला निदर्शनामध्ये सहभागी झाल्या होत्या.
महाराष्ट्र राज्य लालबावटा शेतमजूरच्या युनियनच्या वतीने आज महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्या तालुका पातळीवर शेतमजुरांच्या प्रश्नांच्या संदर्भात आज आंदोलनं सुरू आहेत. याचाच एक पार्श्वभूमी म्हणून sangliमध्ये miraj तालुक्यामधील तहसीलदार कार्यालयावर आज आम्ही इथं आंदोलन करीत आहोत. या आंदोलनाची प्राधान्यानं आमची मागणी आहे की मनरेगामध्ये ज्या काम करणारे आणि मनरेगा योजना ही पूर्णपणे सक्षमरित्या चालू झाली पाहिजे. ज्याच पद्धतीनं शेतमजूर शेतामध्ये काम करतात त्यांची जी हजेरी आहे ती तुटपुंजी दिली जाते, ती किमान वेतनाप्रमाणे मिळाली पाहिजे. याचबरोबर ज्या शेतमजूर महिला जे काम करतात त्यांना घरकुल योजना ही मिळाली पाहिजे आणि त्यांना साठ वर्षानंतर त्यांना पेन्शन मिळाली पाहिजे. आणि हे सर्व या मनरेगा आणि शेतमजूरच्या महिला ज्या काम करतात, पुरुष काम करतात, यांना यातून मिळायला पाहिजे. याच मागण्यांच्या संदर्भात आज आम्ही आज इथं तहसीलदार कार्यालयावर हे आंदोलन केलेलं आहे. या मागण्यांचा पाठपुरावा करण्यासाठी माननीय तहसीलदार मॅडमना आज आम्ही इथं निवेदन देऊन आमची मागणी त्यांच्यासमोर आम्ही आज एक सादर केलेली आहे. याच पद्धतीनं भविष्यकाळामध्ये या शेतमजुरांच्या प्रश्नांच्यासाठी आमची लालबावटा शेतमजूर युनियन ही सदैव तत्परतेने राहील आणि भविष्यात यांच्या मागण्यांच्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू, एवढंच आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी सांगू इच्छितो. धन्यवाद.
राज्य लालबावटा युनियनच्या वतीनं शेतमजुरांच्या प्रश्नासाठी म्हणून आज आम्ही miraj तहसीलदार कचेरीवर मोर्चा काढून निवेदन देण्यात येत आहे. मोर्चाचा मुख्य उद्देश महिलांना दुसऱ्याच्या शेतावर काम करत जात असताना महिलांना पहिला त्यांचं स्वतःचं संरक्षण हे फार मोठ्याची जबाबदारी आहे. त्याचप्रमाणे महिलांच्या मुलांना शिष्यवृत्ती मिळायला पाहिजे. साठ वर्षाच्या नंतर शेतमजूर महिलांना पेन्शन मिळाली पाहिजे आणि शेतमजूर महिलांना जागा देऊन त्याच्यावर पाच लाख रुपये सरकारनं द्यावं, या संदर्भात आता आम्ही निवेदन तहसीलदारांना दिलेले आहे. धन्यवाद.
आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.